शासकीय अधिकाऱ्यांसह पोलीस बंदोबस्तात सरकारी प्लॉटवरील अतिक्रमण केले जमीनदोस्त. सत्तर वर्षापासूनचे केलेले अतिक्रमण अवघ्या तासात उद्ध्वस्त. मोजा दिग्रस येथील सीट नंबर सहा ए प्लॉट क्रमांक सात ऑब्लिक एक वरील सरकारी आणि प्लॉट क्रमांक एकशे त्रेपन्न रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याकरिता अर्जदार श्रावण राऊत यांनी सातत्याने न्यायालयीन पाठपुरावा करून शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी न्यायालयीन आदेश पारित केला. त्यानंतर मुख्याधिकारी मडावी यांनी नगर परिषद हद्दीतील पालेश्वर मंदिर पोळा मैदान परिसरातील शीट नंबर सहा, सात ऑब्लिक एक, सात ऑब्लिक दोन, गट नंबर एकशे त्रेपन्नची सुधारित मोजणी अतिक्रमण हटवण्यासाठी पत्रव्यवहार करून मोजणी निश्चित झाल्यावर आज रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथील कर्मचारी तहसीलदार कर्मचारी मुख्याधिकारी मडावीसह अधिकारी कर्मचारी सह पोलीस बंदोबस्तात पालेश्वर मंदिरा परिसरातील अतिक्रमण मुख्याधिकारी मडावी नगर परिषद दिग्रस हटवले.